मला ताईने थांबवायचं आहे. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये ही शंका येऊ शकते की देव एवढी जबरदस्ती का करतो अर्जुनावर, की हे झालं माझंच कर, ते झालं माझंच कर, ते झालं माझंच कर, असं येणार ना बऱ्याच जणांच्या मनामध्ये. तर मित्रांनो लक्षात घ्या, जिथे आपलं असतं ना तिथेच अधिकार असतो. नवरा नेहमी बायकोवर अधिकार गाजवत असतो, किंवा ती बायको जी आहे ती त्या नवऱ्यावर अधिकार गाजवत असते. का माझा आहे, मी काही बोलेल, तो घरात कंटाळून आलेला असेल ना का, मी नक्की परवा नाही करणार, मी त्याला घरातून पिटाळून लावणार म्हणजे लावणार. माझं आहे ना, त्या माझ्याच्या नावाखाली चालतं ना तसं. तसं इथे देवाचं आणि अर्जुनाचं किती सख्य आहे हे या उदाहरणावरून कळेल की देव सांगतोय की हे अर्जुना, तुझं मन जे आहे ना ते माझ्यामध्ये ठेव. अधिकारवाणीने सांगितलं, त्या नवऱ्याचा अधिकार बायकोवर चालतो. तो नवरा सांगतो तू हे असं करू नको, मी सांगतो ते आपल्याला असंच करायचं, तुला हे करायचं आहे. अधिकार असतो तेवढा. तो बायको सांगते मी सांगते ते ऐकायचं आहे, हे सांगते तसंच झालं पाहिजे, लक्षात ठेवा, तसंच करायचं. हा जसा दोघांचा एकमेकावर विश्वास आहे, दोघांचा एकमेकावर प्रेम आहे, कारण दोघं एकमेकांसाठी जगत असतात, तसा अर्जुनावर भगवान कृष्णाचा किती अधिकार चालतो, म्हणजे अर्जुनानं देवाला किती जिंकलेलं आहे हे याच्यातून आपल्या लक्षात येईल. आणि त्या अधिकारात देव सांगताय की अर्जुना तू गोंधळलेला आहेस, मला कळलंय, काळजी करून मी सांगतो ते करायचं. आता काय करायचं, तुझं एक मन आहे ना ते माझ्यात ठेव, माझ्या मी सर्वव्यापी आहे, तर माझ्या ह्या रूपावर मन लावून प्रेम कर. तू माझं आता काय करायचं आहे, भक्त व्हायचं आहे. मी देव आणि तू भक्त, असं आपलं नातं असलं पाहिजे. त्यामुळे मलाच तू सर्वस्व मान आणि माझ्यावर अवलंबून राहा. मी जे सांगेल, सांगतो की नाही नवरा असं बायकोला, मी जे सांगतो तेवढंच बोलायचं, बाकी बोलू नकोस. आता झालं ते भरपूर झालं, तेव्हा आता काय टेन्शन घेऊ नको, आता ते झाले प्रसंग, त्याला घाबरायची गरज नाही, मी आहे ना, मी आहे तुझ्या पाठीमागे, सांगतो तेवढंच बोल, आता बाकी जास्त काहीच बोलू नको. तसं भगवान कृष्ण अर्जुन निक्षून सांगताय की आता माझ्यावर अवलंबून राहा, माझ्या आज्ञेत राहा. मला वाटतं कुठल्या गुरु सुद्धा एवढे शिष्याला अधिकारात सांगत नाही, तेवढा देव अधिकारामध्ये अर्जुना माझाच आहे आणि त्याला मी सांगतो ते कळत नाहीये, त्यामुळे मी सांगतो त्या मार्गाने मी त्याला घेऊन जाणार.
अशा पद्धतीनं देव आता अर्जुनाच्या प्रेमामध्ये इतके, म्हणजे आपलं देवत्व विसरलेलं आहे आणि अर्जुनाच्या प्रेमामध्ये इतके पडलेले आहे, त्याला चुकलाय, तो संभ्रमित झालेला आहे, तर त्याला त्या मार्गानं घेऊन चाललेले आहे. तू माझं पूजन कर, मी सर्व प्राण्यांमध्ये वेगवेगळ्या रूपाने जरी दिसलो तरी ती सगळी रूपं माझीच आहे असं समज. तू मला प्रणाम कर. माझे जे अवतार आहेत, माझे जे चिन्ह आहेत, माझे जे गुण आहेत, या सगळ्यांना तू नतमस्तक हो आणि तू युद्ध कर. मी तुला सांगतो, जरी तुला मृत्यू आला किंवा तुझ्या या युद्धामध्ये तुझ्या हातून काही जरी घडलं तरी सुद्धा त्या कर्माला तू घाबरू नको. मी तुला गॅरंटी देतो, मी तुला सत्य प्रतिज्ञेवर सांगतो, म्हणजे मी तुला वचन देतो असा त्याचा अर्थ आहे. मी तुला सत्य प्रतिज्ञेवर सांगतो की तुला याचं काहीही दोष लागणार नाही, म्हणून मी सांगतो ते कर, तू मला अत्यंत प्रिय आहे. किती सौभाग्य आहे बघा, देवाने आपल्यावर अधिकार गाजवावा. अर्जुनासारखा भाग्यवान दुसरा कोणीच नसेल असं मला वाटतं. या जगामध्ये यापुढे कोणी होणार नाही आणि यापूर्वी कोणी झाला नसेल असा अर्जुन देवाचा परम भक्त झालेला आहे आणि देवाचा विश्वास या अर्जुनाने इतका संपादन करून घेतलेला आहे. म्हणून देव आता काय करणार आहे, त्याला पुढे कसं शरणागत व्हायचं ते सांगणार आहे. म्हणजे देव आता त्याचं ऐकतच नाहीये, थोडक्यात सरळ आदेश देतात, तू हे कर, त्यात हे तमुक कर. अशा प्रकारे अर्जुन हा माझाच आहे. जसं आपल्या परिवारामध्ये आपण ज्या वेळेला आपल्या माणसावर अधिकार गाजवतो, झालं गेलं बाद झालं, तुझं तुझ्या पद्धतीने तू वागलास, नुकसान झालं, तुला त्रास झालाय, आता घाबरायचं नाही, मी आलोय ना, आता मी घेतोय ना जबाबदारी, तुला काळजी कशाला पाहिजे, मी बोलतो तेवढंच बोलायचं, मी सांगतो तेवढंच करायचं, बघूया तुला काय होतं ते, मी आहे. ही जशी जबाबदारी आहे तशा प्रकारची देवाने जबाबदारी घेतली अर्जुनाची. आणि अर्जुनाला सांगतात की आता बाकी काही नाही करायचं, फक्त शरणागत व्हायचं. अशा प्रकारे पुढच्या श्लोकामध्ये देव सांगणार. तो काय श्लोक आणि कशा प्रकारे शरणागत व्हायचा आहे ते ऐकण्यासाठी आपण पुढच्या आठवड्याच्या संत संघामध्ये परत भेटूया. तोपर्यंत मी माझ्या वाणीला विराम देतो. जगद्गुरु
Narendracharya Maharaj की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय.